दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
औरंगाबादकर सभागृहात नुकताच एक आगळावेगळा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्था Nashik यांच्या वतीने पस्तीस निष्ठावंत कार्यकर्त्यांना मानव कल्याण पुरस्कार प्रदान करण्यात आलं. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा गौरव करत त्यांच्या कार्याला सलाम करण्याचा हा प्रयास होता. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवले B G Wagh I A S यांनी, तर प्रमुख मार्गदर्शक अतिथी म्हणून उपस्थित होते लेखक अनिल वैद्य, माजी न्यायाधीश व विचारवंत, करुणा सागर पगारे ज्येष्ठ कामगार नेते, तर शिवदार म्हसदे अध्यक्ष मानवतावादी संस्था आणि किशोर बच्छाव अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य या मान्यवरांनी या कार्यक्रमाला शोभा दिली. या मान्यवर मार्गदर्शक अतिथींनाही मानव कल्याण पुरस्कार प्रदान करण्यात आले.
सर्व ज्येष्ठच आहेत, बंधू आणि भगिनी. अलीकडे जे कोणते कार्यक्रम होतात त्यामध्ये सगळे ज्येष्ठ लोक असतात, तरुणांचा अभाव असतो, ही वस्तुस्थिती आहे. विशेषतः या शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये ज्या आपल्या वस्त्या आहेत, जिथं आमच्या छावण्या असायच्या पूर्वी, खरं म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते, कामगार नेते कधी झालो काय मला माहीत नाही, तर त्या वस्त्यामधली मुलं आता शाळेत जात नाही. ही शोकांतिका आहे.
याचा सातत्याने आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. सर्व सन्मानार्थ सर्वात आधी मी मानव कल्याण सामाजिक संस्थेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचा सन्मान केला आणि परत त्यांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी आपणा सर्वांना इथे पुरस्कारासाठी पाचारण केलं आणि आपणा सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण पुरस्कारासाठी पात्र ठरले. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना बरेचदा असा विचार येतो की प्रश्न खूप मोठे आहे, आरक्षणाचे आहे, ॲट्रॉसिटीचे आहेत, अनेक प्रश्न आहेत. दादा आताच बोलले की आता परिस्थिती बरोबर नाही. असं करत असताना बरेचदा असा विचार होतो की आपल्या एकट्याने काय होणार आहे. आपण लेखन करतो, पुस्तकं लिहितो, आर्टिकल लिहितो, भाषण लिहितो. अशा वेळी मग त्या जंगलाला आग लागलेल्या मुंगीची आठवण येते, एका चिमणीची, एका पक्ष्याची. जंगलाला एकदा आग लागली असते, मोठे मोठे प्राणी जे आहेत ते दूर दूर पळतात आणि एक छोटासा पक्षी, एक चिमणी त्याच्यामध्ये चोचीनं पाणी टाकत असते. त्यावेळी सगळेजण म्हणतात की तुझ्या चोचीनं टाकलेल्या पाण्याने काय आग विझणार आहे का? तेव्हा ती चिमणी म्हणते की आग जरी नाही विझेल पण मी कृतघ्न नाही, मी या लागलेल्या आगीची एक आग विझवण्यासाठी एक सहकारिणी झाली, हे इतिहासामध्ये नोंदलं जाईल, याचाच मला अभिमान वाटतो आणि म्हणून मी हे करतो. तर या समाजकार्यामध्ये काम करत असताना त्या चिमणीची नेहमी मी चिमणीचा नेहमी आदर्श मला आठवत राहतो की आपल्याने काही होणार नाही आता, परंतु काही ना काही त्यामधून दिशा मिळेल. आणि हाच एक हेच एक उदाहरण ठेवून आपण सर्वांनी काम केलं असं मी समजतो, करत आहात असं मी समजतो.
ते नोकरीमध्ये राहिले आणि त्यांनी काही केलंच नाही असं नाही. त्यात मी सगळे जे चेहरे माझ्या ओळखीचे आहेत त्यांनी जीवनामध्ये आणि आज नोकरीमध्ये असताना देखील समाजाची फार मोठी सेवा केलेली आहे आणि त्यातून आपण हे पुरस्कार पण निवडलेले आहेत. आणि ही जी संघ संघटना आहे मानव कल्याण बहुउद्देशीय, याच्या याचे जे खरे प्रायोजक जे आमचे आता जे माझ्या हाताखाली त्यांनी व्हिडिओ म्हणून काम केलेलं आहे, तर ते खरे आता खऱ्या अर्थाने आमचे सल्लागार म्हणता येतील किंवा आमचे सहकारी म्हणता येतील. की बी डी ओ साहेबांचा एकंदरीत जो जीवनक्रम मी पाहिलेला आहे, मी जेव्हा बी डी ओ म्हणजे शिव असताना देखील त्यांना मी पाहिलेलं आहे की सातत्याने कुठल्याही परिस्थितीमध्ये आउट ऑफ बॉक्स जाऊन समाजाचं काही करता येईल का, नोकरीमध्ये काही नवीन काही रचना करता येईल का, निरनिराळ्या प्रकारच्या समाज सामाजिक ज्या संस्था आपल्या सेवा असतात ते बी डी ओ नेहमी त्याची अंमलबजावणी करतात, त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम.
हे कायम मी पाहिलेलं आहे आणि म्हणून भर मिटिंगमध्ये मी त्यांचा सन्मान करत असतो. त्यामुळे काही लोकांना वाईट वाटत असेल की साहेब जातीचा विचार करतात, तर जातीचा नाही, तर खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान मी माझ्या कार्यकाळात देखील सुरू असताना अनेक वेळा केलेला आहे. तर अशा एका चांगल्या माणसाने अनेक पद्धतीने आपल्या गेल्या वर्षभर जे काम केलेले आहे आणि नोकरीमध्ये देखील जे काम केलेले आहे, त्यांचा आज मी या निमित्ताने खरं म्हणजे आठवण करून पाहतो. त्यांच्या स्मृती मला या म्हणजे या सगळ्या कामाच्या स्मृती मला माझ्या डोळ्यासमोर आहेत आणि अतिशय चांगल्या असं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये जाधव साहेबच्या निमित्त आहे. त्यांचा सत्कार मात्र अजून झालेला नाही, ते करतील नंतर. परंतु आणि आपले ज्यांचे सत्कार आणखी आहे त्यांचं सगळ्यांचे अभिनंदन मी आधी करतो. सगळ्यांनी भाषणं फार कमी केलेले आहे. आता अध्यक्ष म्हणून मला त्या किमान विमान त्या जो मुद्दे आमच्या करुणा सागरनी उचललेले आहेत, आज आपल्या देशामधली जी खरी परिस्थिती आहे दलितांच्या बाबतीमध्ये एक अतिशय प्रतिगामी अशी लाट भारत महाराष्ट्रात आणि भारतातही आलेली आहे. आणि त्या सगळ्यात मोठा जर वाईट परिणाम काय झाला असेल तर आपल्या तरुण पिढीवर झालेला आहे. आपली शैक्षणिक चळवळ मंदावलेली आहे, मागे गेलेली आहे. बरेचदा अशा police डिपार्टमेंटशी आमची चर्चा करताना नेहमी असा विचार यायचा की बाबा साहेब एवढी चळवळ चालू असताना ही काही जी मुलं तुमचे गुन्हेगारीकडे वळलेली आहेत.
या कार्यक्रमाचं प्रभावी नेतृत्व आणि आयोजन संस्थेचे अध्यक्ष टी वाय जाधव यांनी केलं, तर मिलिंद तेलोरे, डॉक्टर स्वप्नील देखणे, दीपक देखणे व त्यांच्या सहकार्यांनी उत्कृष्ट असे व्यवस्थापन केल्याचं पाहायला मिळालं. या प्रेरणादायी कार्यक्रमात ज्यांना सन्मानित करण्यात आलं ते कार्यकर्ते आणि संस्था यांची नावे: रघुनाथ रामजी जगताप, ॲडव्होकेट राजेंद्र शामराव चंद्रमोरे, भास्कर रामचंद्र बर्वे, उत्तमराव रामचंद्र गांगुर्डे, डॉक्टर घनश्याम बाबूराव जगताप, मिलिंद शंकरराव तेलुरे, रामदास शिवराम दोंदे, भास्कर सखाराम साळवे, भगवान उत्तमराव बच्छाव, प्रवीण बाबाचंद बागुल, मंदाकिनी शशिकांत दानी, गौतम संपत सोनवणे, हिरामन शिवराम शेवाळे, नितीन एस जगताप, प्राजक्ता दीपराज धनविजय, जयश्री पगारे, सुधाकर केदारे, संजय निकम, देवचंद महाले, साहेबराव जाधव, वसंत जाधव, किसनदास वैष्णव, गुलाब सय्यद, बाळासाहेब पवार, सुभाष गायकवाड, मधुकर भोये, विजय कटारे, लक्ष्मी मोरे, मुकुंद भदाने, प्रभू दोंदे, अलिशा निर्भवने, मानसी वाडविंदे, मानवतावादी बहुउद्देशीय संस्था Nashik, जॉगर ग्रुप गांधीनगर Nashik, स्वयंदीप समाज प्रबोधिनी संस्था राणेनगर, राजीवनगर, इंदिरानगर परिसर Nashik. या सर्व कार्यकर्त्यांचे समाजातील योगदान अत्यंत मोलाचं असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन समाजात नवचैतन्य निर्माण करण्याचं काम या पुरस्काराने केलंय. मानवतेचा हा उत्सव माणुसकीच्या कार्यकर्त्यांना मिळालेली ओळख आणि समाजाला दिलासा देणारा आदरभाव अशा स्वरूपात नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साही वातावरणात अनुभवायला मिळाला. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.